महाराष्ट्रात गेल्या 3-4 वर्षामध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. महाराष्ट्रातील जनता गेल्या 3 वर्षापासून मोठा राजकीय संघर्ष पाहते. 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून महाराष्ट्रात वेगळ्या युत्या आणि आघाड्या तयार झाल्या. महाराष्ट्रातील दोन मोठे पक्ष फुटले आणि चार वेगवेगळे गट तयार झाले. या गटामध्ये टोकाचा संघर्ष चालू आहे. अशातच या गटाने अनेक लहान मोठ्या पक्षांबरोबर युत्या केल्या. शिवसेनेच्या ठाकरे गटाने वेगवेगळ्या पक्षांबरोबर आघाडी केली आहे. शिवसेना फुटल्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येण्याची चर्चा देखील झाली, परंतु हे दोन्ही भाऊ एकत्र आले नाहीत. यावर शिवसेनेच्या ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे. संजय राऊत एका राजकीय मुलाखतीच्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांना प्रश्न विचारण्यात आला की गेल्या काही वर्षांमध्ये शिवसेनेने ठाकरे गट किंवा महाविकास आघाडीने अनेक नवे मित्र आणि वेगवेगळे पक्ष आपल्याबरोबर जोडून घेतले. उद्धव ठाकरे यांनी वंचित बहुजन आघाडीबरोबर घरोबा केला, परंतु या काळात कधी राज ठाकरे यांना आपल्याबरोबर घेण्याचा विचार आला का? यावर संजय राऊत म्हणाले, आमच्या पक्षात यावर कधी चर्चा झाली नाही. काही लोकांनी याबाबत विषय काढला असेल, परंतु ते लोकच पक्ष सोडून गेले आहेत. तसेच संजय राऊत यांना विचारण्यात आले की तुम्हाला आगामी काळात दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची काही शक्यता दिसते का? या प्रश्नावर राऊत म्हणाले, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भाऊ आहेत. हे दोन्ही भाऊ एकत्रच आहेत. कुटुंब म्हणून ते एकत्रच आहेत. फक्त त्यांचे राजकीय मार्ग वेगळे आहेत. कुटुंब कायम राहतं, नाती टिकवली जातात. कुटुंब म्हणून दोन्ही एकत्रच आहेत. त्यांचे चांगले संबंध आहेत आणि आम्ही देखील शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक दोघांशी चांगले संबंध ठेवतो. त्यात काहीच गैर नाही. महाराष्ट्र आणि मराठी माणूस इतका दिलदार तर नक्कीच आहे.